महसूल व वन विभाग, महाराष्ट्र राज्य 1 जुलै 2024 रोजीचे मुद्रांक शुल्क माफ बद्दल परिपत्रक आदेश जारी केलेले आहे. तसेच महसूल व वन विभाग, महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 12 मे 2015 रोजी मुद्रांक शुल्क माफ बाबत शासन निर्णय देखील जारी केले आहे. तसेच अर्थ व सांख्यिकी संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांनी देखील मुद्रांक शुल्क माफ बाबत दिनांक 21 सप्टेंबर 2015 रोजी परिपत्रक काढलेले आहे. नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य यांनी देखील दिनांक 16 नोव्हेंबर 2021 रोजीचे मुद्रांक शुल्क माफ बाबत आदेश पारित केलेले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी खटला क्रमांक 58/2021 भूषण ईश्वर महाजन विरुद्ध महाराष्ट्र शासन या केसमध्ये दिनांक 11 ऑक्टोबर 2021 रोजी आदेश दिलेले असून आदेशात नमूद आहे की न्यायालय व शासकीय कार्यालयात सादर करण्यात येणाऱ्या प्रतिज्ञापत्रावर मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलेले आहे. नागरिकांना मुद्रांक शुल्क बाबत सक्ती करता येणार नाही. तरी देखील आपल्या मनमाड नगर परिषदेतर्फे बेकायदेशीररित्या मनमानी पद्धतीने प्रतिज्ञापत्रकरिता 100 रुपये बॉन्ड नागरिकांकडून घेतले जात आहे. आपल्या मनमाड नगर परिषद तर्फे जन्मनोंदणीत नाव दुरुस्ती व इतर कारणाने तसेच आपल्या नगर परिषदेमध्ये इतर शासकीय कामास नागरिकांकडून सर्रासपणे 100 रुपये बॉन्ड पेपरवर प्रतिज्ञापत्र घेतले जात आहे. तरी आमची सबब मागणी आहे की संदर्भ 1 ते 5 नुसार शासनाने प्रतिज्ञापत्र सादर करताना मुद्रांक शुल्क माफ केले आहे. तरी आपल्या मनमाड नगर परिषदेतर्फे प्रतिज्ञापत्रासाठी 100 रुपये बॉन्डची मागणी करू नये व साध्या कागदावर एफिडेव्हिट केलेले प्रतिज्ञापत्र स्वीकारण्यात यावे. प्रतिज्ञापत्र हे सध्या कागदावर करण्यात यावे असे लिखित आदेश नगर परिषद तर्फे काढण्यात यावे. अन्यथा मनमाड नगर परिषदच्या या बेकायदेशीर गैरकारभाराविरुद्ध महाराष्ट्र राज्याचे संबंधित विभागात तक्रार केली जाईल व वेळ आल्यास मुंबई उच्च न्यायालयात अपील देखील दाखल करण्यात येईल. मुंबई उच्च न्यायालयात PIL देखील दाखल करण्यात येईल. तरी मनमाड नगर परिषदेतर्फे प्रतिज्ञापत्रासाठी 100 रुपये बॉन्डची मागणी करू नये व साध्या कागदावर ॲफिडेव्हिट केलेले प्रतिज्ञापत्र स्वीकारण्यात यावे अशी मागणीचे निवेदन मानव अधिकार रक्षक मंचतर्फे मनमाड नगर परिषदेला देण्यात आले आहे. यावेळी मानव अधिकार रक्षक मंचचे राष्ट्रीय अध्यक्ष उल्हास डफळे, जिल्हा सचिव वसीम शेख, जिल्हा पदाधिकारी वसीम शेख, बबलू मिया, विशाल छाचेड, आबिद शेख, पापा पठाण, राहिल पटेल व इतर उपस्थित होते. Jajwaly news साठी नांदगाव तालुका प्रतिनिधी अफरोज अत्तार, मनमाड.
मंचचे सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहे, कारण मनमाड नगरपालिकेकडून जे नागरिकांकडून जे 100 रुपयाचा जो बॉन्ड पेपरवरती जे प्रतिज्ञापत्र घेतलं जात आहे ते जे आहे की ते घेऊ नये यासाठी जे आहे की आम्ही सर्व या ठिकाणी एक निवेदन देत आहे. कारण महाराष्ट्र शासनाचा एक निर्णय आहे, असे 5 निर्णय जे आहे की आम्ही त्याच्या सोडलेले आहे. हे जे आहे हायकोर्टने जे आहे की भूषण चव्हाण जो आहे की त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जो निर्णय दिलेला आहे, जे आदेशपत्र त्यांनी काढलेलं आहे की कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही कोणत्या याच्यासाठी जे आहे की 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती प्रतिज्ञापत्र घेऊ नये, तर ही नागरिकांची कुठेतरी एक फसवणूक होत आहे आणि नागरिकांच्या खिशाला कुठेतरी झळ बसत आहे. म्हणून आज आम्ही मानवाधिकार रक्षक मंचाकडून जे आहे की सीओ साहेब इथं नसल्या कारणाने जे आहे की आम्ही त्यांचे प्रतिनिधी जे आहेत त्यांच्यासाठी डेप्युटी सीओ यांच्याकडे जे आहे की आम्ही एक निवेदन देत आहे आणि त्याचा त्यांनी स्वीकार करावा आणि त्याच्यावरती जे अंमलबजावणी जे काही ते करणार आहे, जे आदेशपत्र जे काढतील त्याचं प्रत त्यांनी मानवाधिकार रक्षक मंचाला त्यांनी द्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.